शेतकरी मित्रांनो, माझं नाव मोहन रवींद्र हांडे, राहणार येडगाव, गणेशनगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर साधारणतः फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीला या ठिकाणी मी माझ्या अर्धा एकर नेट हाऊसमध्ये तर बारटोक ह्या वांग्याची व्हरायटी लावली आणि ही व्हरायटी लावत असताना मी या ठिकाणी ह्या प्लॉटला साधारणतः पस्तीस ते चाळीस किलोचा जो बेसल डोस आहे तर धनश्री क्रॉप सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा एक पस्तीस ते चाळीस किलोचा बेसल डोस वापरला. बेसल डोस वापरत असताना त्याच्यामध्ये नोव्हाटेक प्रो दहा किलो, किश प्रीमियम पंचवीस किलो आणि कालिकाझन अडीच किलो अशा प्रकारचा बेसल डोस वापरला. आणि हा बेसल डोस वापरल्यानंतर साधारणतः आज जुलै चालू आहे तरी लागवडीपासून तर आत्तापर्यंत या बेसल डोसमुळे मला एवढा म्हणजे क्रांतिकारक रिझल्ट भेटला. तर आजही तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं, तुमच्या डोळ्यांनी तुम्ही पाहू शकता की साधारणतः पाच महिन्यानंतर देखील माझ्या ह्या बारटोक ह्या व्हरायटीला एवढ्या मोठ्या प्रमाणात फळं आहेत. आजपर्यंत पंधरा टन माल गेलेला आहे आणि अतिशय दर्जेदार उत्पादन मला ह्या खताच्या वापरामुळे भेटलेलं आहे. हे खताचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की हे खत स्लो रिलीज होतं. म्हणजे जसं आपण मार्केटमधली कुठलीही खतं वापरली एक आठ पंधरा दिवसाचा रिझल्ट भेटतो, पण ह्या खताचा वापर केल्यानंतर मला हळूहळू हळूहळू आजपर्यंत या खताचा रिझल्ट भेटलेला ही सर्वात महत्त्वाची या खताची खासियत आहे. आणि त्याच्यामुळे मला या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या झाडाला साईड इफेक्ट नाही, उत्पादन दर्जेदार आणि अधिकचं उत्पादन भेटलं आणि माझा अतिशय चांगला फायदा झालेला आहे. भविष्य काळामध्ये देखील शेतकऱ्यांनी वांगी असेल, टोमॅटो असेल, फळबागा, भाजीपाला या पिकांवर याचा वापर केला तर नक्कीच त्यांच्या प्रगतीमध्ये फायदा होईल. तर भविष्यामध्ये नोव्हाटेक प्रो हे साधारणतः एकरी वीस किलो, किश प्रीमियम पन्नास किलो आणि कालिकाझन हे पाच किलो असा याचा डोस आहे आणि याचा वापर करून आपण आपल्या शेतीमध्ये क्रांती घडवून आणावी अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.